नमस्कार मित्रांनो, माजलगाव मतदारसंघा संदर्भामध्ये आपण या ठिकाणी बोलणार आहोत. माजलगाव मतदारसंघाचा हा नवीन आणि सुधारित एक्झिट पोल आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आज जी परिस्थिती मतदारसंघामध्ये आहे तीच परिस्थिती एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये माजलगाव मतदारसंघामध्ये होते. त्यावेळी स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे हे भाजपचे नेते होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही माजलगावची निवडणूक लढवली गेली होती. त्यावेळेसचे उमेदवार कोण होते, नेमकं माजलगाव मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णवला काय झालं होतं, त्यावेळची स्थिती आणि आजची स्थिती सारखी नेमकी कशी आहे, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि त्यानुसार एकोणीसशे पंच्याण्णवच्या पुनरावृत्तीनुसार यावेळी माजलगावचा आमदार नेमका कोण होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णवची स्थिती आपल्याला आठवत असेल तर त्यावेळचं चित्र काय होतं हे सर्वांच्या लक्षात आलं असेल. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीची लाट होती, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची लाट होती, शिवसेनेची लाट होती. शिवसेनेमध्ये सर्वसामान्य नेते, सर्वसामान्य कार्यकर्ता त्यावेळी आमदार झाला. माजलगाव मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता, पण स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी हा मतदारसंघ भाजपकडे घेतला आणि वडवणीचे पंजाबराव मस्के यांना त्यांनी उमेदवारी दिली. त्यावेळी काँग्रेसचे उमेदवार म्हणून राधाकृष्ण पाटील मैदानात होते. काँग्रेसची उमेदवारी न मिळाल्यामुळं प्रकाश सोळंके हे निवडणुकीच्या अपक्ष म्हणून निवडणुकीमध्ये होते. तर शिवसेनेची हक्का हक्काची जागा भाजपनं घेतल्यामुळं बाजीराव जगताप हे अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली होती आणि या निवडणुकीमध्ये बाजीराव जगताप यांची ढाल तलवार हे चिन्ह होतं, भाजपचे पंजाबराव मक्षे मस्के यांचं कमळ चिन्ह होतं, तर अपक्ष निवडणूक लढवणारे प्रकाश सोळंके यांचं कंदील हे चिन्ह होतं, तर काँग्रेसचे राधाकृष्ण होके पाटील यांचा पंजा हे चिन्ह होतं. यावेळी चारही उमेदवार मराठा समाजाचे होते, चारही उमेदवार तगडे होते. पंजाबराव मस्के वडवणीचे होते, प्रकाश सोळंके मूळगाव मोहखेडचा असल्यामुळे ते धारूरचे होते, पण ते स्थायिक माजलगावलाच होते, पण प्रभाव धारूरवर होता. त्यानंतर राधाकृष्ण पाटील हे प्रॉपर माजलगावचे होते. बाजीराव जगताप हे बीड तालुक्यातले असले तरी ते स्थायिक माजलगावला झाले होते, त्यामुळे ते माजलगाव तालुक्याचे होते. असं एकंदरीत चौरंगी लढत झाली आणि या लढतीमध्ये रोमहर्षक लढत होऊन या लढतीमध्ये अवघ्या तीनशे सतरा मतांनी बाजीराव जगताप, अपक्ष असलेले बाजीराव जगताप निवडून आले होते. आणि त्यावेळेला राधाकृष्ण होके पाटील, पंजाबराव मस्के हे मागं पडले होते आणि प्रकाश सोळंके आणि बाजीराव जगताप यांच्यामध्ये सरळ सरळ लढत झाली होती दोन अपक्षांमध्ये. आणि त्यावेळी बाजीराव जगताप हे माजलगावचे आमदार झाले होते. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर दोन हजार चोवीसमध्ये त्याच निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता आहे, कारण आज या निवडणुकीमध्ये पाच उमेदवार आहेत. प्रकाश सोळंके माजलगावचे, रमेश आडसकर जरी केजचे असले तरी त्यांचा प्रभाव माजलगाव आणि धारूरवर चांगल्यापैकी आहे. दुसरे उमेदवार माजी आमदार बाजीराव जग जगताप यांचे चिरंजीव मोहन जगताप हे प्रॉपर माजलगावचे. चौथे उमेदवार माधव निर्मळ हे धारूरचे अपक्ष आणि दुसरे अपक्ष उमेदवार बाबरी मुंडे हे वडवणीचे. या निवडणुकीमध्ये पंचरंगी लढत झाली. बाबरी मुंडे यांना वडवणी ऐंशी टक्के वडवणी ओबीसी समाजानं ऐंशी टक्के वडवणीच्या मतदान केलं असा अंदाज आहे. त्यानंतर धारूर तालुक्यातल्या ओबीसी समाजानं त्यांना साथ दिली. माधव निर्मळ यांना ऐंशी टक्के ओबीसीनं धारूर तालुक्यातल्या मतदान केल्याचा अंदाज आहे. तर पंधरा वीस टक्क्यापर्यंत तीस टक्क्यापर्यंत धारूर वडवणीच्या ओबीसीनी त्यांना साथ दिल्याचा अंदाज आहे. काही ओबीसी प्रत्येक गावामध्ये जे काही ओबीसी आतापर्यंत भाजपच्या बाजूला राहत होते त्या ओबीसी समाजाच्या गावांमध्ये मोहन जगतापांना मतदान पडलं असा अंदाज आहे. रमेश आडसकर, त्यानंतर प्रकाश सोळंके यांना सुद्धा मतदान पडल्याचा अंदाज आहे. त्यामुळे ओबीसी समाजामधून सुद्धा रमेश आडसकर, सोळंके आणि जगतापांना मतदान पडल्याचा अंदाज आहे. त्यामुळे या पंचरंगी लढतीमध्ये पंधरा वीस हजारापर्यंत बाबरी मुंडे राहतील, चाळीस ते पन्नास हजारापर्यंत माधव निर्मळ राहतील. त्याच्यानंतरचा नंबर मोहन जगताप यांचा असू शकतो आणि खरी लढत ही रमेश आडसकर आणि प्रकाश सोळंके यांच्यामध्ये होण्याचा अंदाज आहे. आणि एकोणीसशे पंच्याण्णवच्या पुनरावृत्ती यासाठी म्हणतो की यावेळेस सुद्धा अपक्ष असलेले रमेश आडसकर निवडून येण्याची दाट शक्यता आहे, तसा अंदाज आहे. आणि तोही हजार पाचशे मतांनी रमेश आडसकर येऊ शकतात असा सुद्धा अंदाज आहे. त्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती जर झाली तर रमेश आडसकर हे माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार होतील असा अंदाज आहे. बाबरी मुंडे यांना जर मतदान कमी पडलं आणि बाबरी मुंडे हे दहा हजाराचा आकडा ओलांडू शकले नाहीत आणि एक ओबीसीचं एक गटा मतदान जर माधव निर्मळ यांना पडलं मतदारसंघातलं तर माधव निर्मळ हे पन्नास मतदा पन्नास हजाराचा गट्टा किंवा आकडा ओलांडून पुढे जाऊ शकतात आणि त्यावेळी खऱ्या अर्थानं पिक्चरमध्ये माधव निर्मळ येऊ शकतात आणि त्यावेळी माधव निर्मळ, रमेश साळसकर आणि प्रकाश सोळंके यांच्यामध्ये चुरस होऊन अशा वेळी अपक्ष असलेले माधव निर्मळ सुद्धा माजलगावचे आमदार होऊ शकतात. तोही आकडा हजार पाचशेचाच राहू शकतो, दोनशे तीनशे मताचा किंवा पाचशे मतांचा आकडा राहू शकतो. त्यामुळं असा सुद्धा एक एक्झिट पोल आहे की माधव निर्मळ सुद्धा काही मतांनी निवडून येऊ शकतात, पण माधव निर्मळ यांचं आमदार होण्याचं स्वप्न बाबरी मुंडे यांच्यामुळं भंगू शकतं याची सुद्धा दाट शक्यता आहे. हा एक्झिट पोल आपल्याला कसा वाटला? एकोणीसशे पंच्याण्णवची पुनरावृत्ती होऊ शकते का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. नमस्कार.